अवकाळी पावसाचा कहर, सुरगाणा तालुक्यात शेतकरी संकटात. हातातोंडाशी आलेला भात पीक हिरावला. गेल्या काही दिवसापासून नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यात अवकाळी पावसाने थैमान घातले असून शेतकरी वर्ग पुन्हा एकदा संकटात सापडलाय. ऐन कापणीच्या उंबरठ्यावर आलेले भात पीक पावसामुळे शेतातच भिजून पूर्णपणे नासले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेलाय. सुरगाणा तालुक्यातील पळसण, उंबरठाण, ठाणगाव, बोरगाव, शिंदे, दिगर, मनखेड, बाऱ्हे आदी भागात भात शेतीचे प्रचंड नुकसान झाले आहे. कापणीसाठी ठेवलेले भात पीक संततधार पावसामुळे पूर्णपणे भिजले आहे. लोब्यांमध्ये पाणी साचल्याने अनेक ठिकाणी धान सडण्यास सुरुवात झाली आहे. उरलेले पीकही दर्जाहीन झाल्याने शेतकऱ्यांना बाजारात कवडीमोल दर मिळणार आहेत. वर्षभराच्या मेहनतीचा आणि गुंतवणुकीचा संपूर्ण पैसा पाण्यात गेल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. काही ठिकाणी शेतकऱ्यांनी शासनाकडे तातडीने पंचनामे आणि नुकसान भरपाई देण्याची मागणी देखील केली आहे. शेतकरी संघटनांनी प्रशासनास इशारा दिला आहे, जर शासनाने तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई दिली नाही तर तीव्र आंदोलन छेडले जाईल. स्थानिक लोकप्रतिनिधी व जिल्हा प्रशासनाने या संकटाकडे गांभीर्याने पाहून शेतकऱ्यांना त्वरित मदत द्यावी अशी सर्वसामान्यांची मागणी आहे. UTV न्यूजसाठी हिरामण चौधरी, सुरगाणा.